Good morning guys, welcome back to my YouTube channel. तर काय होतं ना मध्येच काय कळतच नाही. सो आता झाली आंघोळ वगैरे, बाकीची कामं पटपट आवरून घेते, कारण आता मला जायचं आहे थोडंसं बाहेर, थोडंसं सामान वगैरे आणायचं आहे. का आणायचं आहे, का बाहेर चालली हे पण तुम्हाला लवकर कळेल, पण ते पण आता अमरवर डिपेंड आहे. जर त्याला वेळ भेटला तर जाणार, नाही तर मग परत उद्या. आणि सहा दिवस झालं असं उद्या जाऊ उद्या जाऊ उद्या जाऊ असं चाललंय, पण आज काही करून मी त्याला घेऊन जाणार आहे. आता तो तयार झाला पाहिजे मेन म्हणजे. तर बघूयात आता काय घडतंय ते, बघत राहा, स्टे ट्यून. आमच्या जिजाचं शंभू शंभू झालं आता. ओ आंघोळ झाली, असं काय माग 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 हा एक जागी थांब ना. आता जिजाला काजू बदामचं दूध पाजते, कारण आज तिची आंघोळ लवकर झाली आहे. त्यामुळे मी रात्री तुम्हाला म्हटलं होतं की मी इथल्या ज्या भरण्या आहेत त्या सगळ्या काढल्या होत्या, कारण खूप घाण साचली होती आणि मेन म्हणजे खूप चिकट झालं होतं. मग भाभींनी आता घासून ठेवले, त्याच्यानंतर ना त्यात सगळं जे काही सामान आहे ते भरणार आणि मग इथे लावणार. आज अमरचा उपवास आहे, त्यामुळे मस्त अशी त्याला खिचडी आता परततीये. अरे बापरे, व्हिडिओच्या नादात पडली असते खिचडी सगळी खाली. मस्त अशी झालेली, आता त्याला वाढते, भूक लागली. आता दूध गरम झाले की ते पण हे करते. अजून हा पसारा मी केव्हापासून आवरायचं बघते, पण जिजा आणि ते सगळं कामामुळे होतच नाही. मग लवकरात लवकर मला हे सगळं आवरून एका जागी ठेवायचं आहे, म्हणजे बाकीचं मला मग स्वच्छ करता येईल. नेमकं बाहेर जायचं होतं, जेवण वगैरे झालं आणि हे असं पाऊस पडायला लागला. आता कसं जायचं बरं मी आणि कसं माझं काम होणार. दोनच दिवस माझ्याकडे बाकी आहेत, अवघडच झाले आता. उठली, पाऊस यायला लागला, पाऊस. हो अमर आय. <laughs> बर तुला पण दाखवते, हे बघा. हो I I I I I ओय <laughs> असलं काय तोंड केले.
या माणसाची थांबण्याची स्टाईल बघा कशा प्रकारे थांबलेला आहे. आणि लिंबाचा पाला कुणी तोडला, लिंबाचा पाला कुणी वेळ. तुझं झाड आहे का लिंबाचं ते?
तुझी शेताशी लागली काय तुझी?
मी काय बोलते, तुझं झाड आहे का लिंबाचं? कोणी का तोडा ना, आपल्याला काय करायचंय? ए दाखव रे लिंबाचं झाड, दाखव ना आपल्या गॅलरीत कसं भारी दिसतं.
माझं तरी
बोल नीट नीट.
देऊ का टाकून?
काय झालं? शूट करायला गेलं काय झालं?
आंटी आली बाहेर.
बावळट. त्यात काय एवढं लाजायचं नाही माणसाने. ब्लॉगिंग करायचंय ना, लाज लाजणं सोडून द्यायचं.
उशी टाकू का?
तर अशा प्रकारे आमच्या खिडकीच्या बाहेर हे लिंबाचं झाड आहे, मस्त असं.
नाही.
ही चाल तुरु तुरु उडते केस बुरु बुरु, जिजाची नजर इकडे तिकडे. आम्हाला गाण्यांचे भंडे खेळायचे का?
हम्म.
अय
गाण्याच्या भेंड्या खेळायची का तुला? हम्म? गाण्याच्या भेंड्या खेळायच्या का? हा, गाण्याच्या भेंड्या खेळायच्या का?
मी आज
हम्म, नको.
हे काय होतं असलं जिजा?
बघ आता.
नको म्हणते ती तसं.
असं पाहिजे का? हा हा, असं पाहिजे का?
कच्चू म्हणजे कच्चू म्हणजे कच्चू म्हणजे कट्टू म्हणजे टुटू टू टू टू. चहा बघ, बघ इकडे बघ, इथे मिरर मध्ये बघ. हात काढ तुझा. हे बघ जिजा, जिजा, हे बघ जिजा, कोण आहे, कोण आहे मोबाईल मध्ये? झोप आहे ना, तिची झोप झाली आहे आणि आता आम्हाला झोपून देत नाहीये. हिची चाल तर हिची व्हिडिओ काढायची या गाण्यावरती. अरे देवा, माझा मोबाईल, माझी जिजा. अमर दे ना पैसे,
काय नाही
दे ना पैसे.
मी कमवत असते तर तुला मागितलंच नसतं मी, पण रिसेंटली मी कमवत नाहीये.
कमव ना.
नाही ना, जिजाला सोडून मला जाता येत नाही.
तुला एक पेटी देऊ का पेटी? उद्या फ्रायडेला का घे ना बॅच, झुंबाची बॅच घे ना.
मग मला दे पाच हजार रुपये.
झुंबाची बॅच आणि पाच हजार.
<laughs> आणि मग त्यानंतर दुपारच्या जेवणाची जी काय भांडी आहेत ती मी घासून घेतली, कारण सात वाजता संध्याकाळी पाणी येतं आमच्यात आणि तोपर्यंत मग भांडी तशीच राहतात आणि शक्यतो मी घासत नाही, सकाळी भाभीच सगळं घासतात भांडी वगैरे हे ते. पण आज मी घासली कारण उद्या मांडणीवरची सगळी भांडी सकाळी काढायची आहेत. भाभी येतात साडेसात वाजता आणि पाणी सात ते आठ असतं. सो मग म्हटलं की परत पाणी पण दुपारचं नसतं, मग भांडी मांडणीवरची कधी काढणार आणि कधी घासून होणार, मग सकाळी त्या काढणार. फक्त त्यांनी मला सांगितलं होतं की संध्याकाळी जे काय भांडे असतील ते मोकळे करून बाथरूममध्ये ठेवा, मग मी आल्या आल्या घासून टाकेल म्हणून सगळं. मग एवढी सगळी भांडी मांडणीवरची त्यांना घासायची आणि प प्लस हे पण मग ते खूप लोड आल्यासारखं होईल. त्यामुळं मग मी काय केलं, दुपारची जे काय जेवणाची भांडी होती ती सगळी मी घासून घेतली, म्हणजे त्यांना पण जास्त लोड नको, कारण मांडणीवरची भांडी खूप आहेत. आणि मग तेच करता करता मी पाणीसुद्धा भरून घेत होते ड्रममध्ये, कारण बादली भरली की ती होतायला परत रिटर्न जावं लागायचं, असं माझ्या सारख्या फेऱ्या होत होत्या. आणि फायनली जी काय भांडी होती ती घासून घेतली. आणि नेमकं भांडी झाल्यानंतर पाणी भरून झाल्यानंतर प्यायचं पण पाणी आलं, ते पण भरून घेतलं लगेच. सगळे भांडे वगैरे आता घासून घेतलेत, थोडे स्वयंपाकाचे राहिले ते नंतर घासता येतील. आणि आज जेवणामध्ये आम्ही बनवले चपाती, इकडे मटकीची भाजी केली आहे, मसाले भात. आणि आमच्यात उपवास असला की नेमकं मग व्हिडिओ चालू करायच्या आधीच होतं, रस असतोच, त्यामुळे मस्त असा रस केलाय. चलो आता जेवाय घेतो. आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर जी काय मांडणीची भांडणी होती, सॉरी <laughs> भांडी होती, त्यातलं जे काय सामान होतं ते सगळं मी काढायला घेतलं, कारण परत सकाळी मला वेळ मिळणार नव्हता, कारण मी ज्यावेळेस झोपेत असते त्यावेळेसच भाभी येतात. मग संध्याकाळी जे काय भांडी आहेत ते पण मला म्हटलं होतं की मोकळं करून ठेवा म्हणून. मग म्हटलं की आत्ता काहीही झालं तरी आत्ता करायचं, कंटाळा जर आत्ता केला तर सकाळ सकाळी एवढं लवकर उठून हे असलं काम आपल्याला जमणारच नाही आहे. त्यामुळे फास्ट फास्ट सगळं करायला घेतलं मी फायनली. आणि मला वाटतं मी दोन महिन्यापूर्वीच सगळी अख्खी भांडी घासली होती, तरी पण आता परत घासायला काढते, कारण खूप म्हणजे खूपच चिकट झाली होती. आणि जे माझे मसाल्यांचे प-, पुडे होते, म्हणजे गॅसच्या पुढे जे मसाल्यांचे डबे होते ते सुद्धा खूप खराब झाले होते, ते मी कालच त्यांच्याकडून घासून वगैरे घेतले आणि आता मांडणीवरचे पण मग घासून घेतले. आणि जे चांगली आहेत भांडी ती मी काढली नाहीत घासायला, म्हटलं की जे आता म्हणजे नुकतीच घासले ते काय का घासायला काढायचेत उगाचच, पण जे खराब झालेत आणि जे ग-, रोजच्या घासणामध्ये नसतात तेच फक्त मी भांडी, अ, सगळी काढली घासण्यासाठी. आणि बाकीची जी मग अशी मी घासलेली होती ती पण लगेच मग मांडणीला वगैरे लावून घेतली, कारण मांडणी तर, अ, एवढी काही खराब झाली नव्हती.
त्यामुळे काही टेन्शनच नव्हतं. तर आजच्या ब्लॉगची एंड मी इथेच करते. फायनली बऱ्यापैकी आता सगळं काढून ठेवलं आहे बघा. जे चांगली भांडी आहेत म्हणजे जे मी घासलेत ते तसेच ठेवलेत, कारण परत परत मग घासून त्यांना काय उपयोग आहे. चांगली भांडी होते ते कशाला घासेल त्याच्यात, असं झालं. सो आता सगळं काढून ठेवले, आता उद्या भाभी घासतील आणि त्यांनी घासल्यानंतर मग परत मला लावायचे आहेतच. तर आजच्या व्लॉगची एंड मी आता इथेच करते. जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye, good night.